maharashtra विधानसभा निवडणूक 2024 चा निकाल जाहीर झाला आणि त्यात केवळ 21 महिला आमदार निवडून आल्या. महिलांना राजकारणात प्रतिनिधित्व असावे अशी भूमिका सर्वच पक्ष घेतात, मात्र प्रत्यक्षात महिलांना संधी देताना सर्वच पक्ष हात आखडता घेतात. यावेळच्या निवडणुकीत महिलांचा पाठिंबा मिळवण्यासाठी mahayuti सरकारने मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर केली होती. त्यामुळे महायुतीला महिलांनी भरभरून मतेही दिल्याचं निवडणूक निकालात स्पष्ट झालं. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये देण्याचे जाहीर केले, तसे ते दिलेही. वर निवडणुकीनंतर ते 2100 रुपये करण्याचे आश्वासनही दिले. सत्तेत नसलेल्या दुसऱ्या भावाने तर ताई मला मत देशील तर दरमहा 3000 रुपये देईन असे गाजरही दाखवले. पण यातल्या कोणत्याही भावाला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या लाडक्या बहिणीला आपल्या बरोबरीने सत्तेचा वाटा द्यावा असे मात्र वाटले नाही. त्यामुळे 288 जागा असलेल्या राज्याच्या विधानसभेसाठी सगळ्या पक्षांमध्ये मिळून उमेदवारी मिळाली 363 स्त्रियांना आणि त्यातल्या निवडून आल्या 21 स्त्रिया, म्हणजे 10% देखील नाहीत. पण मुळात ज्यांची संख्या नैसर्गिकरित्याच पुरुषांच्या बरोबरीने आहे असे मानले जाते, अशा निम्म्या लोकसंख्येला एवढे कमी प्रतिनिधित्व का मिळावे? या पृथ्वीवरचे निम्मे आकाश त्यांचेही आहे, त्यावर त्यांचा नैसर्गिक हक्क असताना त्यात विहरण्याची संधी त्यांना दुसऱ्या कोणीतरी देऊ केली तरच मिळेल असे का? या विषयावरच आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. पहिल्या विधानसभेत म्हणजेच 1962 ते 67 या कालखंडात निवडून आलेल्या महिला आमदारांची संख्या होती 17. फक्त 1972 ते 77 या तिसऱ्या विधानसभेचा अपवाद वगळता महिला आमदारांची टक्केवारी नेहमीच एक आकडीच राहिली आहे. तिसऱ्या विधानसभेत मात्र 28 जणी निवडून आल्या होत्या. ती संख्या त्यानंतर कधीच गाठली गेली नाही. उलट कमी कमी होत ती 2.8% म्हणजेच फक्त 6 आमदार एवढीही खाली आल्याचं पाहायला मिळालं. गेल्या म्हणजेच 2019 ते 24 च्या 13व्या विधानसभेत ही संख्या 27 आमदारांपर्यंत गेली होती. खरे तर maharashtra हे देशातले पुरोगामी राज्य. स्त्रियांचा राजकीय सामाजिक पातळीवरचा मोकळा वावर या राज्याला नवीन नाहीये, तो दृश्यमानही आहे. मात्र इथल्या राजकीय क्षेत्रातला त्यांचा सहभाग आणि प्रभाव मात्र नगण्यच राहिलाय. यंदाच्या निवडणुकीत मात्र त्यांना अतोनात महत्त्व आले, पण ते मतदार म्हणूनच. मध्य प्रदेशातील लाडली बहना ही योजना महाराष्ट्रातही राबवण्याचे mahayuti सरकारने जाहीर केले. ठिकठिकाणी फॉर्म भरण्यासाठी लाडक्या बहिणींच्या रांगा लागल्या आणि अवघ्या निवडणुकीचे चित्रच पालटले. या बहिणींमुळे महायुतीला 6% जास्त मते मिळाल्याची आकडेवारी निवडणुकीनंतर प्रसिद्ध झाली. पण म्हणूनच तोच मुद्दा पुन्हा पुन्हा उपस्थित होतो की बहिणी आहेतच एवढ्या लाडक्या, तर त्यांची गणना 1500 रुपये घेऊन मते देणाऱ्यांमध्ये का व्हावी? विधानसभेत त्यांनी आपल्या बरोबरीने विधिमंडळात बसावे असे भाऊरायाला का वाटत नाहीये? त्यासाठी आवश्यक गोष्टी तो का करत नाही?
आपली धगधगती राजकीय महत्वाकांक्षा विनासंकोच पुढे रेटत एक पक्ष उभारणाऱ्या आणि एका राज्याची सत्ता ताब्यात घेणाऱ्या mamata banerjeeंनी अधिकाधिक स्त्रियांना संधी देण्याचे राजकारण केलं. तिथे 42 खासदारांमध्ये 29 तृणमूलचे आणि त्यात 11 स्त्रिया आहेत. त्यांच्या विधानसभेतही 37 महिला आमदार आहेत आणि त्यातल्या 7 मंत्री आहेत. तामिळनाडूमध्ये jaylalithaंनीही अम्मा अशी आपली प्रतिमा निर्माण करून काहीसे स्त्रीवादी राजकारण उभारले. स्वतःची स्वतंत्र प्रतिमा निर्माण करण्याची धमक आजवर maharashtraत स्त्री नेतृत्वाकडून दाखवली गेली नसली तरी मृणाल गोरे, pratibha patil, शालिनीताई पाटील, supriya sule, pankaja munde यांच्याकडे आणि अशा आणखी काही जणींकडे राजकीय महत्वाकांक्षा होती आणि आहे. पण ती साधी व्यक्त करणे देखील काही जणींसाठी आयुष्यभराचा धडा ठरलाय. सत्तातुर पुरुषप्रधान व्यवस्थेचा अवकाशच असा घडला आणि घडवला गेला आहे की लाडकेपणाचा आव आणत भावनिकतेच्या ओझ्याखाली स्त्रीला इतके सहज गुदमरून टाकता येते. त्यातून मान वर उचलून ताठ उभी राहणारी आणि आपले हक्क खणखणीतपणे मांडणारी दोडकी बहीण मात्र कुणालाच नको असते. आपले दोडकेपण हेच आपलं सामर्थ्य आहे याचे भान लाडक्या बहिणीला येईल तीच खरी सुरुवात असेल. तुम्हाला काय वाटतं, एका बाजूला लाडकी बहीण म्हणवणारे भाऊ त्यांच्या बरोबरीने महिलांना विधिमंडळात बसण्यासाठी संधी देतील का? या सत्तातूर पुरुषप्रधान व्यवस्थेत लाडकी बहीण राजकारणात सर्वांच्या वरचढ ठरेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं मत आमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.